पैशाच्या कारणावरून मसले चौधरीत ज्योतिषकाराच्या पोटात धारदार शस्त्राने भोसकून खून झाल्याची घटना अकरा ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी टाकळी सिकंदर येथील एका हॉटेल चालकावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक माहिती अशी की मसले चौधरी येथील विजयकुमार हरिदास शिरसाट वय पस्तीस यांचा शेतीचा व्यवसाय असून ते गावातील राहत्या घरी दारात असणाऱ्या उंबराच्या झाडाखाली बसून ज्योतिषी करत असे. त्यांच्याकडे लोक येत असत. मागील दोन वर्षापूर्वी टाकळी सिकंदर येथील हॉटेल व्यावसायिक संशयित आरोपी हे हॉटेल व्यवसायाबाबत माहिती घेण्यासाठी नेहमी मसले चौधरी येथे त्यांच्या घरी येत असत. दरम्यान मागील एक वर्षापूर्वी संशयित आरोपीची पत्नी मयत झाली. दरम्यान त्यांचा हॉटेल व्यवसाय अडचणीत आल्याने ते टेन्शनमध्ये येऊन मयत ज्योतिष यांना पैशाच्या कारणावरून तुझ्यामुळेच माझं वाटोळे झाले, मी तुला जिवंत सोडणार नाही अशा धमक्या देत होते. अकरा रोजी मयत ज्योतिष घरातून चिंचोळी येथे नातेवाईकांकडे जातो म्हणून मोटारसायकल घेऊन गेले. दरम्यान सायंकाळी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास टाकळी सिकंदर येथील रोडवर असलेल्या संशयित आरोपी यांच्या हॉटेलजवळ पैशाच्या कारणावरून वाद झाला. यात आरोपीने डोक्यात वार करून पोटात धारदार शस्त्राने भोसकून खून केला असल्याची फिर्याद मयताच्या पत्नी सुषमा विजयकुमार शिरसट यांनी दिली. या प्रकरणी दत्ता वसेकर याच्यावर भादवी एकशे तीन एक प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कर्णेवाड करीत आहेत.